तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोन हा राज्यात राबवण्यात येणार आहे आणि त्याविषयीचा Gr एक आपल्याकडे आलेला आहे. तर या मोहिमेअंतर्गत तुम्ही तुमच्या सातबारावरील बराचसा बोजा जो आहे तो कमी करू शकता. जसं की अपाक्षरा कमी करणे, एकूण नोंद कमी करणे, कालबाह्य नोंदी कमी करणे अशा काही प्रकारची कामे. तर याविषयीची सविस्तर माहिती आपण या जी आरमधून पाहणार आहोत. ही माहिती जर आपणास आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून एक व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे तुम्ही पाहू शकता या जी आरचा विषय आहे जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोन सातबारा उतारा अद्ययावत करण्याबाबत आणि हा Gr तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तर चला मग आता आपण पाहूया की या शासन निर्णयामध्ये माहिती की कशाप्रकारे तुम्ही तुमच्या सातबारा उतार्यावरील काही कामे करू शकता आणि बोजा देखील कमी करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये पहिलं काम आहे अपाक्षरा कमी करणे. तर अपाक्षरा म्हणजे काय की तुमच्या घरातील एखादी अशी व्यक्ती की जी अज्ञात आहे, म्हणजे जिचं वय अठरापेक्षा अठरा वर्षापेक्षा कमी आहे, ती लहान आहे, तर तिची सातबारामध्ये अज्ञात पालक अज्ञात म्हणून नोंद लावल्या जाते. तर त्याचा कर्ता त्याचा पालक असतो. तर ती नोंद कमी करणे म्हणजे अपाक्षरा कमी करणे. आणि ती नोंद तो व्यक्ती जेव्हा अठरा वर्ष पूर्ण होईल, म्हणजे तो जेव्हा मोठा होईल, तो तेव्हा कशा प्रकारे कमी करू शकतो, तर त्यासाठी त्या खातेदाराला त्याच्या वयाचा पुरावा घेऊन, अठरा वर्ष पूर्ण झाल्याचा वयाचा पुरावा घेऊन संज्ञान संज्ञान झाल्याची खात्री करून ई हक्क प्रणालीमधून अपाक्षरा कमी करण्याबाबतची कार्यवाही करता येते. अशा प्रकारे अपाक्षरा कमी करता येतो. त्याच्यानंतर आता आपण पाहूया एकूण नोंद, की जी एकूण नोंद आहे ती कशा प्रकारे कमी करता करता येते. एखादी जमीन असेल आणि एखादा व्यक्ती असेल, त्याची जर एकत्र कुटुंब मॅनेजर अशी नोंद सातबाऱ्यावर जर असेल आणि ती जर आता त्याला कमी करायची असेल तर त्यासाठी त्याने एक एकत्र कुटुंब मॅनेजर ही नोंद करताना जो फेरफार नोंद दिलेली होती त्याच्या आधारे त्याची जी नोंद आहे ती समाविष्ट करून सर्व खातेदार त्यांच्या वारसाची भोगवटदार म्हणून सातबारावरती नोंद घेण्यात यावी. अशा काही प्रकारे तुम्ही एकूण नोंद जी आहे ती कमी करू शकता. त्याच्यानंतर तगाई कर्जाची नोंद कशा प्रकारे कमी करू शकता, तर शासनाकडून शेतीवर तगाई कर्ज विविध गोष्टींवर दिले जाते. विहीर, बैल, त्याच्यानंतर चारा, खवाटी, त्याच्यानंतर ऑइल इंजन, घरबांधणी, जाळी तगाई, त्याच्यानंतर बी बियाणे या सर्वांसाठी. आणि यासाठी शासन जे आहे ते हप्ते ठरवून देतं. आणि त्याच वेळेस काही शेतकऱ्यांनी या कर्जाची फेड देखील केलेली आहे, पण अद्ययावत अद्याप देखील असे काही सातबारे आहेत की त्यांच्यावरती तगाई कर्जाची नोंद जी आहे ती दिसून येते. अशी असताना तुम्ही ती नोंद कशा प्रकारे कमी करायची, तर त्यासाठी जो तलाठी आहे यांना तुम्ही त्यांच्या सजेतील सातबारा उतार्यावर अशा प्रकारचे बोजे असल्यास त्यासंबंधीची फेरफार स्वतःहून घेऊन बोजे कमी करण्याची कार्य कार्यवाही करावी. म्हणजे अशा प्रकारची नोंद जर तुमच्या सातबाऱ्यावर असेल तर तेथील जो तलाठी आहे तो तुमच्याकडून सातबारा उतारा त्याचा फेरफार घेऊन स्वतःहून तो बोजे कमी करून देईल. फक्त तुम्ही तपासून पहा, अशा काही प्रकारचे बोजे असेल तर तुमच्या जवळच्या तलाट्याला भेट देऊन अशा प्रकारचे बोजे कमी करायचे आहे सातबाऱ्यावरले, अशा प्रकारची माहिती देऊन तुम्ही सातबाऱ्यावरील अशा प्रकारचा बोजा कमी करू शकता. त्याच्यानंतर बंडिंग बोजे, आयकट बोजे. तर ही जी हा जो बोजा आहे यासाठी शासनाने शेती सुधारणेसाठी विशेष मोहीम हाती घेतली होती आणि त्यातील जे शेतीचे बांध असेल, त्याच्यानंतर जमीन सपाटीकरण असेल किंवा पावसाचे पाणी शेतातच जिरवणे असेल, अशा काही प्रकारची उत्पादनक्षम बनवण्यासाठी प्रामुख्याने निर्देश त्यांचा निर्देश होता. तर अशा अनुषंगाने महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये कृषी खात्याचे मृदा संवर्धन विभागाने बंडित खाते प्रत्येक गटासाठी केलेले आहे. तर अशा प्रकारचं खातं जर तुमच्या सातबाऱ्यावर अनेक देखील असेल आणि ते जर तुम्हाला कमी करायचं असेल तर तुमच्या तलाठ्याला भेटा, तो तुमच्याकडून काय करेल, त्याच्या सदीतील सातबाऱ्यावर अशा प्रकारचे बोजे असल्यास त्यासंबंधीची फेरफार नोंद स्वतःहून घेऊन बोजे कमी करण्याची कार्यवाही करेल आणि अशा काही प्रकारे तुमच्या याच्यावरील बोजे जे आहे ते कमी होऊ शकते. त्याच्यानंतर जर नजर गव्हाण, सावकारी कर्ज आणि सावकारी अवॉर्ड अशा काही प्रकारचा बोजा जर तुमच्या सातबाऱ्यावर असेल तर तो कशा प्रकारे कमी करायचा. तर सुरुवातीला नजरगव्हाण म्हणजे काय हे समजून घ्या. नजरगव्हाण म्हणजे पूर्वीच्या काळी काय व्हायचं की हाताच्या म्हणजे त्यावेळेस काय व्हायचं की जे हात उसनीवारी कर्ज आहे ते घेतलं जायचं की न नजरेनेच एक शेती गहाण ठेवून त्याच्याकडून त्याचं हे घेणे, कर्ज घेणे, अशा काही प्रकारची नोंद सातबाऱ्यावर असते. तर ती देखील तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्हाला स जो तलाठी आहे त्याला भेटून संबंधित कागदपत्र देऊन ही नोंद तुम्ही कमी करू शकता. भूसंपादन निवाडा व बिनशेती आदेशानुसार कर्जाचा प्रलंबित अंमल सातबारा सदर करून घेणे हे जर करायचं असेल तरी देखील तुम्ही तलाट्याला भेटा, तो तुम्हाला विश व्यवस्थित जे आहे ते सांगून देईल. आणि पोट खराब वर्ग ग अशा काही प्रकारची नोंद असेल तर ती देखील तो तुम्हाला व्यवस्थित करून देईल. तर अशा काही प्रकारची कामे तुम्ही जे आहे ते जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोन या अंतर्गत करू शकता. अशा काही प्रकारचा बोजा जो आहे तो देखील तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावरचा कमी करू शकता. तर ही होती माहिती जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोन सातबारा उतारा अद्ययावत करण्याबाबतची.